नमस्कार, मी कविता तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते आपल्या मराठी चॅनलमध्ये. तर आज आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत. बऱ्याच जणांना कारल्याची भाजी आवडत नाही, ती खूप कडू लागतात, पण आपल्या आरोग्यासाठी कारली खूप फायदेशीर आहे. शिवाय डायबिटीससाठी सुद्धा कारली खूप फायदेशीर ठरतात. तर आज आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने अजिबात कडू न होणारी, अगदी लहान मुलंसुद्धा मागून खातील अशा पद्धतीने कारल्याची ही चटपटीत भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी साधारण 3 ते 4 कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर कारलंमध्ये अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला त्याच्या चकत्या करून घ्यायच्या आहेत. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. त्यानंतर कारल्यामध्ये जे बी असतं, जाड बी, ते आपल्याला काढून टाकायचं आहे. अशा पद्धतीने मी त्यातलं बी काढून घेते आणि एका प्लेटमध्ये ही कारली काढून घेते. तर इथे मी सर्व कारली कट करून घेतलेली आहे. त्यामध्ये जे काही बी होतं ते सर्व इथे मी काढून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला कारली कट करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर सर्व मीठ आपल्याला कारल्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि हे आता आपण 10 मिनिटांसाठी असं साईडला ठेवून देऊ, जेणेकरून मीठ घातल्यामुळे याला थोडंसं पाणी सुटेल. 10 मिनिटे झाल्यानंतर इथे मी गॅसवर कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायला ठेवले. त्यामध्ये आता आपण जे मीठ लावून ठेवलेलं होतं कारल्याला ते सर्व कारलं यामध्ये घालायचं आहे आणि चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी वगैरे न घालता आपल्याला हे कारलं शिजवून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेते इथे मी आणि यावर झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला हे कारलं शिजवून घ्यायचं आहे. तर अधूनमधून आपल्याला झाकण काढून हेच कारलं व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून कारलं सर्व साईडने एकसारखं व्यवस्थित असं शिजलं जाईल आणि कढईच्या तळाला सुद्धा ते लागणार नाही. पुन्हा यावर झाकण ठेवू आणि याला शिजवून घेऊ. कारलं शिजतोय तोपर्यंत आपण एक झटपट वाटण तयार करू. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडंसं सुकं खोबरं त्याचे काप करून घेतलेले आहेत आणि हे मिक्सरमधून एकदम बारीक असं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर लसूण खोबऱ्याचं वाटण इथे आपलं तयार झालेलं आहे. कारलंसुद्धा इथे आपलं अगदी व्यवस्थित असं शिजलेलं आहे. पुन्हा एकदा चमच्याने व्यवस्थित असं ते मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता मी फक्त तेलामध्येच इथे हे कारलं शिजवून घेतलेलं आहे, अजिबात इथे पाण्याचा वगैरे वापर करायचा नाहीये. तर दाबून बघितल्यानंतर बघू शकता कारलं अगदी व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हे साईडला ठेवून देऊ. त्यानंतर इथे मी कढईमध्ये साधारण 3 ते 4 चमचे तेल घेतले. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरं घालायचे. जिरं तडतडल्यानंतर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक असे चिरून घेतलेले आहे. कांदा आपल्याला सोनेरी रंगावर छान परतवून घ्यायचा आहे. तर कांदासुद्धा इथे आपला परतत आलेला आहे. थोडासा कांदा परतत आला की त्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं लसूण आणि खोबऱ्याचं, ते सर्व वाटण यामध्ये घालायचं आहे. आणि हे वाटण देखील आपण 1 ते 2 मिनिटांसाठी अगदी कमी गॅसवर व्यवस्थित असं परतवून घेऊ.
तर लसूण खोबऱ्याचं वाटणसुद्धा कांद्यासोबत व्यवस्थित असं परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये मसाले घालणार आहोत. तर 1 चमचा इथे मी काळं तिखट घेतलेलं आहे, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा इथे मी धना पावडर घेतलेली आहे. सर्व घातलेले मसाले व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण जे karla शिजवून घेतलेलं होतं ते सर्व karla यामध्ये घालायचं आहे आणि चमच्याने व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊ. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत भाजी तिखट किंवा फिक्की हवी त्याप्रमाणे. तर सर्व karla इथे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी थोडासा गूळ घेतलेला आहे, गूळ यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि अगदी थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ जरा जपून वापरायचं, कारण सुरुवातीला पण आपण karla शिजवताना त्यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळे अंदाजानेच आपल्याला यामध्ये नंतर मीठ घालायचं आहे. आता अगदी कमी गॅसवर याला 4 ते 5 मिनिटांसाठी चांगलं असं परतवून घेऊ. तर इथे मी कारली अगदी कमी गॅसवर चांगले असे परतवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी कारली इथे आपली बनवून तयार झालेली आहे. सर्वात शेवटी यामध्ये इथे मी 1 चमचा भाजलेल्या दाण्याचा कूट घालते. कूट घातल्यानंतर पुन्हा याला एकदा व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊ. तर इथे आपली मस्त चटपटीत अशी अजिबात कडू न होणारी कारल्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. मस्त गरमागरम भाकरीसोबत चपातीसोबत तुम्ही एन्जॉय करू शकता, अजिबात कडू लागत नाही. एकदा तुम्ही माझ्या ह्या पद्धतीने ही भाजी घरी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.